एक जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत जुन्या भांडणाची कुरापत काढत बांधकामासाठी आणलेल्या विटाच्या सहाय्याने संजय तुळशीराम सासे याचा खून झाल्याची घटना घडली. याबाबतची अधिक माहिती पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली.
आज रात्री दोन सहा पंचवीस रोजी दीड ते दोनच्या सुमारास गोंडवाडी येथे एक इसम मयत अवस्थेत पडलेला होता. त्यातील फिर्यादी रुपाली सासे यांनी अशी फिर्याद दिली की त्यांचे पती संजय सासे यांचा विटाने मारून कोणतरी खून केलेला आहे. त्यावरून अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये प्राथमिक स्वरूपाची माहिती अशी आहे की हा जो गुन्ह्यातील आरोपी आहे याचा भाऊ पाच महिन्यापूर्वी मरण पावला होता आणि तो मर मरणास त्याच्या हा आजचा जो मयत आहे संजय सासे हा कारणीभूत आहे असा या आरोपीला संशय होता. त्याच्यावरून त्यांच्या दोघात वाद होऊन रात्री त्यांनी तिथं रस्त्यावर विटा पडलेल्या होत्या बांधकामाच्या, त्या विटांनी त्याला मारून त्याचा खून केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
स्थानिक लोक म्हणताय बाबा बाबागिरी करायचा वगैरे.
बाबागिरीचा तपासात निष्पन्न झालेला नाही. यांचे आपसापसातले संबंध होते, त्या संबंधावरून हा मर्डर झालेला आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.